जगामध्ये सगळीकडेच बाप्पाचा आन आनंद आणि सेवा ही दहा दिवस हे खूप आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच असते आणि हा खूप मोठा उत्सव हा आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे आणि त्याच दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडक वाजता आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे फिरतो काय मागणी केली बाप्पा सुख शांती भारताला आणि जगाला सुख शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळवतो

आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय आता ई सकाळ डॉट नाही चर्चा म्हणजे काल आ, मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाई आला होता त्याच्यामुळे ते आराम करत होते थो थोडक्यात चर्चा झाली मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आंदोलकांसाठी हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल जे, जे काय असेल शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय हो कोण कोल केळी पाठवतोय अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे पण माझी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता तिथली शौचालय ह्याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे कारण काही खूप महत्त्वाचं आहे एकीकडे पाऊस प्रचंड आहे गैरसोय आंदोलकांची होते काही ठिकाणी लाईट रात्री लावायची गरज आहे अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली भूमिका घेण्याऐवजी विरोधकांच्या भूमिका सरकारला हव्या आणि वेळोवेळी पवार साहेबांना प्रश्न केली होत मला हीच गंमत वाटते की, की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं शरद पवारच आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडेच वळतो हे म्हणजे कमाल आहे बाबा या सरकार ज्या आहेत आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा असं वाटतं सलग पाचदा नाही अकरा वर्ष गल्ली पासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचं सरकार आहे माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले तो व्हिडिओ तुम्ही मी तर पाहिलाच काल बऱ्याच लोकांनी मला पाठवला तो माध्यमांनी पाहिला असेल आज ते सत्तेमध्ये आहेत त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरामध्ये मध्ये माननीय देवेंद्रजींनी जे असेंब्लीमध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी एकनाथ शिंदे शरद वाढवली नाही एकनाथ शिंदेने पहिल्या आरक्षण आंदोलनाचं श्रेय घेतलं आंदोलन मिटवलं आरक्षण दिला असं म्हटलं तेच एकनाथ शिंदे आता शरद पवारांनी का दिला आहे असा प्रश्न विचारला ही लोकशाही आहे त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सत्तेमध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार है। जे जे आहे म्हणजे जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे ही गंमत आहे म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा असतो त्यांना शरद पवारच लागतात जरंगे पाटलांनी आतापासून पाणी टॅक्स सुद्धा केले आंदोलन ना आता सरकारच्या आणि जरंगे पाटलांच्या सुद्धा हाताच्या बाहेर चालले कारण आता आंदोलन करते जे आहेत ना शेअर मार्केटचे बिल्डिंग मध्ये मा घुसले शेअर बाजारात रोड वरती वाई हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार हे जबाबदार कोण आहे ह्याला ह्याला जबाबदार आत्ताच तत्कालीन सरकार आहे सरकारला जरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता असं नाही आहे की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं काय परिस्थिती आहे अभ्यासाला साठी वेळ दिला होता आणि माझं म्हणणं आहे चर्चा करा मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते पुन्हा एकदा आज करते पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवा सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू शकत ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती कॅबिनेट नोट बनवा अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा कॅबिनेट मध्ये ते पास करा असेंब्ली बोलवा असेंब्ली मध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून पण काय प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना मार्ग काढलाच होता त्यांची काय लाईन होती वेन देर इज अ विल मी त्यांना कोट करते माझा कोट नाही वेन देर इज अ विल देर इज अ वेन देर इज नो वे देर इज रिपोर्ट आणि काय एक कमिटी हे मी नाही बोललेले हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी त्याच्यामुळे दा माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता त्याची अंमलबजावणी लोकांनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे अडीचशे आमदार तुमचे आहेत तीनशे खासदार तुमचे आहेत तुम्ही वॉक द मंत्री आहेत ना त्यांनी आता एक विधान केले की ज्यांनी आंदोलनाला रसद पुरवली आहे त्या सगळ्यांची यादी गृह खात्याकडे आहे ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे गृहराज्यमंत्री हो आता लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला मलाही कळू दे प्रत्येक मराठी माणसाला भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण पुरवते कळू दे ना देशाला दूध का दूध गोष्ट कि या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांना दिलेला आहे मध्ये एका तरुणाने आत्महत्या केल्या मराठा हो त्याला जबाबदार हे सर, तत्कालीन सरकार आहे सामाजिक तेढ निर्माण करतायत असे आरोप देवेंद्र फडणवीसांवर होत आहेत मात्र ते म्हणतात सामाजिक ते निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नाही राजकारण चुलीत यालाच धरून आणखीन एक प्रश्न म्हणूनच ऑल पार्टी मिटिंग बोलवा ना मग किती दिवस झाले एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होत हे येणार आहेत सगळे मुंबईला हे वादळ ते वादळ येणार होते सगळ्यांना माहिती होत ना माहिती असताना मग जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग असेंब्ली मी तुम्हाला प्रोसेस सांगते तातडीने कॅबिनेट बोलवा कॅबिनेट नोट तयार करा कॅबिनेट मध्ये पास करा त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा तातडीने असेंब्ली मध्ये पास करा अंमलबजावणी करा आणि जर कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा सात आठ सात आठ तारखेला सगळे आठ नऊ तारखेला बीजेपीचे सर सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही गेला ना सरकार सरकारने करावं तसे कातरी पंकज भोईर म्हणत पवार सतत असल्या असतांना मराठा समाजाची काय की त्यांना मी पत्र पाठव त्याचं कदाचित त्यांचा अभ्यासात कुठेतरी कदाचित काही ग्रहकर्ता सबशेल फेल ठरले असं वाटतं की सगळ्यांमध्ये नाही नाही नुसता ग्रहकर्ता कटल सरकार फेल ठरले नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही जेव्हा बघा लाल दिवा प्रायव्हेट प्लेन हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी इंस्टाग्राम वरचे त्यांचे फिल्म्स हे सगळे काय फक्त फोटोसाठी नसतात जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सर सकट सगळ्या सरकारची जबाबदारी येईल सरकार महिला पत्रकारांना किंवा बाकी पत्रकारांना त्रास दिला जातोय त्यांचा ओढाताण होते त्यांची काही महिलांचे काय कपडे देखील पाडण्यात आले होते आणि जरांगे पाटलांना त्यांनी लेटर ले देखील दिले की आमच्या सोबत असे येतात आंदोलकांना आवराम हो माझे दोन ह्याचे भाग आहेत एक तर मला वाटतं जरांगे पाटलांनी कालच त्याच्यावर स्टेटमेंट केलेला आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की महाराष्ट्राच सरकार लॉ अँड ऑर्डर करते काय हा पण प्रश्न येतोच ना म्हणजे मग सुरक्षितता द्यायला महाराष्ट्र सरकार कमी पडतंय का हे मान्य केलं पाहिजे मग सरकार हटवा जर सरकारला चालवता येत नसेल आणि लोकांना सुरक्षित ठेवत नसेल आमच्या महिलांना जर हे सरकार प्रोटेक्शन देऊ शकत नसेल तर मग सरकार काय करते पोलीस यंत्रणा काय करते पोलिस यंत्रणा आहे ना सगळ्या बिचारे आमच्या पोलिसांच्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारनी केल्या पाहिजे ओनरशिप घेतली पाहिजे होम मिनिस्ट्रीनी होम मिनिस्ट्री, हो मिनिस्ट्री काय करते त्यांचा इंटेलिजन्स काय करते इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा राजीनामा सरकार द्यावा झेपत नसेल तर केंद्र सरकारचे आहे घटनेत बदल करावा लागेल हा सगळं महत्वाचा विषय आहे गेला आज चौथा दिवस आंदोलनाला भाजप सरकारची इच्छाशक्ती दिसत नाही का कारण एवढे मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये गेले होते देवेंद्रजी काय म्हणाले होते आता काय चाललंय जे देवेंद्रजी दोन हजार अठरा मध्ये बोलले ते चाच होत आहे ना तोच व्हिडिओ तुम्ही काढून बघा सरकार मध्ये म्हणजे एकनाथ शिंदे दरेगावला जातात उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यात बसतात मुख्यमंत्री मंत्रालयात बसतात एवढा मोठा जमाव आहे त्या जमाव आक्रमक होईल म्हणून कुठल्याच मंत्र्याची हिंमत नाही होत का जरांगेंशी चर्चा करण्याची कारण कमिटी का पाठवली असं सुद्धा जरांगी आता तुम्ही बघा ना काल मी काल गेले काल संध्याकाळी माझ्यानंतर आतापर्यंत कोण गेले तिथे कोण गेले का माझ्यानंतर मी काल तिथून निघाले अडीच तीन ला तीन आत्तागिरी वाजले अकरा सरकारच्या तर्फे कोणीतरी गेलंय का तिकडे का नाही कोणी गेलेलं पोलीस यंत्रणा का नाही तिथे गेलेली पोलीस यंत्रणा काय करते सरकार काय करते अहो मंत्रालयाच्या दारापर्यंत तिथे सगळा गोंधळ पाहायला मिळाला आता आंदोलकांचा आंदोलन करणं अधिकार आहे हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे पण मग त्यांची सोय काय तिथे बाथरूमचा रस्ता तुम्ही बघितलं काल तुम्हाला तुमच्या जे तिथे रिपोर्टिंग करतायत त्यांना विचारा अतिशय घाणेडा अस्वच्छ रस्ता आहे मग बीएमसीला मी शेवटी काल विनंती केली मी बीएमसी कमिशनरांना काल फोन करून विनंती केली ते स्वतः जातीने लक्ष घालतायत मी बीएमसी कमिशनरचे जाहीर मनपूर्वक आभार मानते की सरकार ऐकलं नसेल तरी काही अधिकारी अजून संवेदनशील आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये हे आपलं भाग्य म्हणजे खरंच आपलं भाग्य की ते लक्ष घालताय त्या विषयांमध्ये कारण का सरकार काहीच करत नाही बसा ना किती दिवस झाले का नाही महाराष्ट्र कोणी आंदोलकांशी बोलत आहे डायरेक्टली कोणीतरी गेलं पाहिजे पाठवा ना एक जण पाठवत नाहीये कोणी महाराष्ट्र एक तरी व्यक्ती गेलाय का त्यांच्याशी बोलायला सत्तेमधले दोन चार आमदार गेले मला वाटतं सळुंकी जी गेले त्यांना मी पाहिलं गेलेलं आणि हा नाही नाही सत्तेमध्ये सत्तेमधले सोळंकीजी गेले आणि एक दोन आमदार गेले सुरेश दास गेले पवारसाहेबते ना पवारसाहेब मध्यस्थीसाठी जाणार असल्याच्या देखील चर्चा आहेत ताई कारण भाजपच्या नेत्या मंत्र्यांनी पवारसाहेबांना साकडे घातले की तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही जाणते आहात तुम्ही मनोज जोरांग यांची समजूत काढा सगळं समजावून सांगितलं असं काही आहे पवार साहेब जाणार मला नाही माहिती बाबा हे तुम्हाला त्यांना बीजेपी ज्या बीजेपीच्या नेत्यांनी तुम्हाला सांगितलं ना त्यालाच विचार आहे एकीकडे मराठा आंदोलन सुरू असताना ओबीसी हे आक्रमक झाले त्यांचं म्हणणं आहे की आमची ही त्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी भूमिका जाहीर करा हो हे महाराष्ट्र सरकारचं फेलियर आहेच ना कारण का महाराष्ट्र सरकार कुणाशी चर्चा करत नाहीये भुजबळ साहेबांनाही आज उतरावं लागतच आहे ना भुजबळ साहेब यांना नका उतरावं लागतय कारण का भुजबळ साहेब सरकारमध्येच आहेत पण त्यांना हे दुर्दैव आहे की इतक्या ज्येष्ठ मोठ्या नेत्याला आज न्यायासाठी उतरावं लागतंय भुजबळ साहेबांना कारण का सरकार कुणाच ऐकत नाहीये हे दुर्दैव आहे पूर्ण फेलियर आहे महाराष्ट्र सरकारचं एकीकडे गणपतीचा एवढा उत्सव चाललाय त्याच्यात केंद्राचे होम मिनिस्टर आले होते एवढं मोठं आंदोलन चाललंय प्रशासन काय करते आहे महाराष्ट्र सरकारचं

त्याचा थोडासा इतिहास पहा जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा आपलं रशियाची नातं तेव्हा एस आर होतं तुमचा जन्मही झाला नसेल तेव्हा एस आर होतं त्यावेळेस आणि आपलं चायना आठवतं चायनाचं आणि आपलं नातं हे तुमच्या जन्माच्या आधीच्या गोष्टी आहेत पण भारताचं चायनाचं आणि एस आर तेव्हा जात्या रशिया मी लहान होता जन्माला आले पण नव्हता तेव्हा ज्या जुन्या गोष्टी सांगते त्यावेळीस सगळं जे पंडित जवाहरलाल नेहरूंचं त्या वरिष्ठ जिओ पॉलिटिक्स होतं तेच तर आज दिसतंय खरंय का नाही बॅक टू स्क्वेअर वन ज्या जवाहरलाल नेहरूंबद्दल हे काय काय बोलले आज त्यांचीच फॉरेन पॉलिसी आज पाहतायत ना हे सरकार मग सोयीप्रमाणे पंडितजींना नावं ठेवायची आणि पंडितजींनीच केलेली पॉलिसी आज या भारतात दिसतेय त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना सातत्याने अकरा वर्ष तुम्ही ज्या इंदिरा गांधींना नावं ठेवली ज्या राजीव गांधींना नाव ठेवली ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना नावं ठेवली आज म्हणजे सत्यमेव जयते ते आज तीच पॉलिसी इतक्या वर्षानंतर मोदी सरकारना तीच पॉलिसी आज दिसते तो फोटो बघा खूप बोलकाय